जी काल जी बैठक झाली काल जी माननीय मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवली त्या बैठकीच्या आधी वडट्टीवार म्हणतात की आजच्या बैठकीत तोडगा निघेल हे वाक्य कुणाचं आमचं नाही वडट्टीवार आहे पुढे ते काय म्हणतात अध्यक्ष हो महोदय म्हणजे जे काँग्रेसचे नेते या ठिकाणी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी विदेश विशेष अधिवेशन बोलवा म्हणून मागणी करतात तेच बैठकीला येत नाहीत वारंवार या ठिकाणी माननीय सदस्य आशिष शेलार पासून सगळ्यांनी विचारलं की तुम्ही का बैठकीत आला नाहीत यांची सगळ्यांची तोंड पांढरी पडली त्यांच्याकडे उत्तर नाही टीव्ही पुढे माध्यमांपुढे वेगळं बोलतात आणि या या ठिकाणी वागतात अध्यक्ष माझी तुम्हाला विनंती आहे अजूनही काँग्रेस पक्षानं या उमाटानं या शरद पवार राष्ट्रवादी गटानं स्पष्ट करावं की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याबाबत त्यांचं मत काय आणि माननीय जयंत पाटील साहेब आपण या ठिकाणी विनोदाला भाषण करता आपण काळजीपूर्वक का ऐकताय जर आपण आता या तीन प्रश्नांची उत्तर दिली नाहीत तर महाराष्ट्र समजेल की विरोधी पक्षाची भूमिका ही दुटप्पी आहे दोन समाजामध्ये भांड लावणारी भूमिका आहे अध्यक्ष महोदय मराठा समाजाला पहिलं आरक्षण माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं चाळीस वर्ष मागणी होती त्यानंतर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले शिंदे साहेबांनी त्या आरक्षणाला आणखी पुढे नेण्याचा प्रयत्न केला अध्यक्ष महोदय त्या दरम्यान कोर्टात कोण गेला कोर्टात जाणारी व्यक्ती मी जाहीरपणे या ठिकाणी मांडतो जी आरक्षणाला विरोध करणारी व्यक्ती होती तो काँग्रेसचा कार्यकर्ता होता वाटली पाहिजे तुम्हाला लाज। लाज पाहिजे चाळीस वर्ष सत्तेत होतात त्यावेळेस तुम्हाला मराठा समाजाला समाजा आरक्षण द्यायला पहिल्यांदा या महाराष्ट्राच्या मातीत देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलं आणि तुम्ही काँग्रेस पक्ष ज्यांनी आरक्षण दिलं त्याला विरोध करता काय अधिकार आहे तुम्हाला अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय महत्वाचं आहे वडट्टीवार साहेब आपण जरूर बोला पण या प्रश्नाचं उत्तर द्या वडट्टीवार साहेब आपण या प्रश्नाचं उत्तर द्या आपण स्वतः म्हणताय मराठा सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यास आमचा विरोध नाही काय भूमिका आहे तुमची काय भूमिका आहे तुमची काय भूमिका आहे तुमची म्हणजे टीव्ही पुढे एक बोलाल सभागृहात एक बोलाल मराठ्यांसाठी अधिवेशन बोलवा मागणी कराल आणि मीटिंगच्या वेळेस गायब व्हाल अध्यक्ष महोदय याचा अर्थ स्पष्ट आहे याचा अर्थ याला दोन समाजात भांडण लावायचे आहेत याचा अर्थ स्पष्ट आहे दोन समाजामध्ये भांड लावून याला टीव्ही व्ही माध्यमांपुढे वेगळं बोलायचं आज पूर्ण महाराष्ट्र पाहतोय बघाच पासून इकडच्या दहा ते बारा सदस्यांनी वारंवार विचारलं तुम्ही बैठकीत का लढायत आरक्षणाला विरोध करणारा कोर्टात तुमचा कोण कार्यकर्ता होता त्याच्या पाठीमागे तुमचे कोण नेते होते या सगळ्या गोष्टींचा उलगडा आज या महाराष्ट्राच्या पुढे या सभागृहात